हा एक टँक 20,000 लिटरचा आहे. असे इथं 12 टँक आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण काय करतो, जसं की तुम्हाला मागाशी सांगितलं आतमध्ये ट्रेनिंगमध्ये की बाबा ह्याच्यामध्ये काय आहे की हा प्रॉपर टँक ज्यावेळेस आपण इन्स्टॉल करणार आहे तर ह्याच्यामध्ये ह्याचे इनलेट, आउटलेट, ह्याचं टर्पोलिन, ह्याचा बॅलन्स कसा केला पाहिजे, की जसं की तुम्हाला दाखवलं मी पलीकडे, जसे 4 टँकचा एक चेंबर केला ह्याच्यामध्ये, की टँक तुमचा हा इनलेट आहे. जसं की तुमचा एखादा बाबा इथं कामगार काम करतोय की त्याच्याकडनं एखादा वॉल चालू राहिला तर त्याचा आपण ओव्हरफ्लो बी काढला आहे, की ज्यावेळेस आपण बंद करत नाही तर काय होणार, पाणी चालू होणार, मासे बाहेर पडणार, तो कुठल्या तरी कामात गुंतला किंवा फोनवर बोलत बसला, त्याचं लक्षच नाही आहे. तो टँक कंटिन्यू जरी चालू राहिला, जेवढं पाणी आतमध्ये पडतंय तेवढ्याच प्रेशरने तुमचं पाणी ह्याच्यामधनं बाहेर जाणार आहे. आता हा आहे तिलापिया गिफ्ट, सांगेन ना गिफ्टचं.
हा गिफ्ट तिलापिया म्हणजे आता जे आता फिरोज सरांनी सांगितलं जेनेटिक इम्प्रूव्ड फार्म तिलापिया, हा म्हणजे याला गिफ्ट आहे. मोनोसेक्सच्या पुढच्या व्हर्जन म्हणजे गिफ्ट तिलापिया. हा वाढीला सगळा एकसारखा वाढतो.
रमेश रोको त्याचं बघ
हा तुमचा 5 ते 6 महिन्यात 600 ते 700 ग्रॅम होणार आहे.
लाव उसमें पकडा.
हे लाव रमेश थोडा. हे हँगलोजले क्या मोहित वासे. हां, आता ह्या टँकमध्ये ना, आता ह्या साईजचा जो आहे हा 500 ग्रॅम प्लस आहे हा मासा. तर ह्या ह्या माशाची आम्ही जे गिफ्ट म्हणतोय, गिफ्टची ओळख कशी करायची या, त्याच्यावरती लाईनिंग आहेत, लाईनिंग. रमेश इधर लाव, इधर आओ तुम. येऊ द्या.
इथं बरं.
पकडो ऐसा, ऊपर पकडो, ऊपर पकडो. ह्याच्यात तिलापियाची आता जी ओळख आहे, ओळख, ती ओळख कशी करायची या, ह्याच्यावरती लाईनिंग आहेत, पट्टे आहेत ह्याच्यावरती. ह्याच्यावरती लाईन किती आहेत? 7 लाईन आहेत, 7 लाईन. 7 लाईन म्हणजे 1 1 2 3 4 5 6 आणि लास्टला एक लाईन 7. तर ह्याची ओळख जी होते गिफ्ट तिलापियाची ओळख होते. तर तुमचा हा गिफ्ट तिलापियाच पाहिजे. तुम्हाला फार्मिंग जर करत असेल ना तर तुम्हाला हा गिफ्ट तिलापिया सोडावा लागेल. जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या जातीचा सोडला तर त्याच्यामध्ये कसं आहे, फिमेलचं प्रमाण तुमचं 70%, मेलचं प्रमाण 30%. ह्याच्यामध्ये जे आहे गिफ्टमध्ये 98% तुमचं मेलचं प्रमाण आहे, 2% फिमेलचं प्रमाण चान्सेस आहेत. तुम्हाला जर आता कसं होतं, तुम्ही फार्मिंगसाठी तुम्ही हा व्यवसाय करताय जेणेकरून तुम्हाला 2 पैसे भेटले पाहिजेत. तर तुम्ही जर दुसरा तिलापिया सोडला तर वाढीमध्ये फरक आहे. 2000 सोडला तर तुम्हाला कमीत कमी 900 किलो माल भेटला पाहिजे टँकमध्ये. जर तुमचा जर व्हेरिएशन आलं तर तुम्हाला 450-500 किलो माल भेटणं मुश्किल आहे. पण तुम्ही 800 ते 900 किलो मालाचा खर्च करून बसलेला असताय. मग त्यावेळेस लॉसेसचे प्रकार कुठले आहेत ते हे मेन म्हणजे तुम्हाला हा जो फीडचा खर्च आहे, थोडं अरे नो, हा जो फीडचा खर्च आहे, तुम्ही दुसरं सीड सोडा किंवा मग हे सीड सोडा, तुम्हाला हे खर्च करणं भागच आहे. मेन खर्च तुमचा कशावरती आहे, मग ज्यावर तुम्ही खर्च करणार आहे ते तुमचं क्वालिटी पाहिजे. तर तुमचं जे क्वालिटी असतं तुम्ही 101% तुम्ही प्रॉफिटमध्ये आहे, हे जी काळजी घेतली पाहिजे तुम्ही.
तुमचे काय प्रश्न असेल तर विचारा.
आता ह्याच्यामध्ये काय करतोय, ज्यावेळेस आपण टँकमध्ये सीड स्टॉकिंग करतोय, समजा की आता आपले की 12 टँक आहे तिथं 12 टँकला सीड आपण ज्यावेळेस स्टॉकिंग करतो, आपण सगळ्या सीड टँकमध्ये स्टॉकिंग नाही करत, करताना आपण 4 टँकमध्ये सीड स्टॉकिंग करतोय. आणि त्यांना फर्स्ट डेपासून ते 1 महिना आपण ज्यावेळेस त्यांना डिमांडिंग फीड देतो, जसं फीड लागेल तसं देतो त्यांना, जसं फीड लागेल तसं देतो त्यांना. 1 महिन्याने आपण ग्रेडिंग करतोय. आणि ग्रेडिंग करतोय म्हणजे काय करतोय आपण, ह्या टँकमध्ये जे शूटर आहेत ते सगळ्याच्या शेवटच्या टँकमध्ये टाकतोय आपण त्यांना. म्हणजे प्रत्येकाची वाढ सेम आहे ह्याच्यामध्ये, तरी त्यातले काही मासे मोठे ते सगळे बाजूला करतोय आणि प्रत्येक त्यांना डिवायडेशन करतोय आणि प्रत्येकाच्या बॉडी वेटनुसार प्रत्येकाला फीड देतोय आपण. म्हणजे प्रत्येकाची वाढ एकदम सेम होणार आहे. आणि जे तुमचे ह्याच्यामधले जे शूटर आहेत ते सगळ्या शेवटच्या टँकमध्ये टाकणार आहेत, ते तुमचे 6 ते 7 महिन्यामध्येच रेडी होतील. असं प्रत्येक वेळेस आपण आज पहिल्या महिन्यामध्ये ग्रेडिंग केले, त्याच्यानंतर अजून 2 महिने गेले की परत आपण त्याच्यामध्ये ग्रेडिंग करत राहतोय. ग्रेडिंग केलं म्हणजे काय, तिथं तुमचा FCR पण कमी होईल, त्या माशांना फीड पण लागेल. हा बघा, हा रेड तिलापे आहे, तुम्हाला बोललो ना मगाशी मी, हा रेड तिलापे.
तुम्ही यांचं बी फार्मिंग करू शकताय. रेड तिलापिया जास्त करून हा कलर बघून जास्त कोण खाण्यास पसंत करत नाही.
पण हा जर तुम्ही आता ह्याच्यामध्ये कोल्हापूर कराड साईडचे कोण असेल ना, तर तिथं हा 300 ते 350 रुपयाने सेल होतोय. आपल्या इकडे काय होतं, ह्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही गेला ह्या साईडला, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण ह्या साईडला जर तुम्ही आला तर ह्यांना लोकांना वाटतं की ऑर्नामेंटल फिश आहे, पण ऑर्नामेंटल नाही आहे, हा कल्चरवाला फिश आहे.
हा खाण्यास एकदम चांगला लागतो.
हा
फ्राय सगळ्यात बेस्ट ह्या माशाची. तर तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही लोकांना विकणार आहेत, कशासाठी? लोकांना खाण्यासाठी. तर तुम्ही क्वालिटी यूज करा ना, जेणेकरून तुमच्याकडे ते कस्टमर रिटर्न आलं पाहिजे. आता तुम्ही बायोफ्लॉकमध्ये एंट्री केली, कसं आहे ह्याच्यामध्ये टापटीपणा आहे. जसं तुम्ही स्वतः टापटीपणा ठेवता ना, तसं तुम्ही तुमच्या व्यवसायात बी टापटीपणा ठेवा ना, स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा, जेणेकरून येणारी लोक तुमच्याकडं अट्रॅक्शन झाली पाहिजेत. या दृष्टिकोनाने.
त्यांना आता आता आउटलेट दाखव, स्लज कसे काढतो. छोडतो रमेश, बोला.
उधर छोड दो.
10,000 लिटरला किती मासे सोडावे?
1 मीटर हाईट आहे याची.
आता तुम्हाला ते 1 मीटर आहे, तुम्हाला तो सेक्शन सगळ्यात शेवट सांगतो. ह्याच्यामध्ये तुमचा 4 डायमीटर, 5 डायमीटर, 6 डायमीटर, 8 डायमीटर, 10 डायमीटर, मग ह्याच्यावरती तुमचं डिपेंड आहे. आता कुठलं काय तुमचं एक सगळ्यात ते तुम्हाला सगळ्यात शेवट.
सगळ्यांचं चारच आहेत.
4 डायमीटर असेल ना तर कोण काय केलं ह्याच्यामध्ये, कोण 1.5 मीटरचे टँक लावले तर कोणी 1 मीटरचे लावलेत. तर ह्याच्यामध्ये काय होतं, 1.5 मीटरचे टँक लावले ना तर आपल्याला हार्वेस्टिंग करायला वगैरे जो आतमध्ये माणूस जातो ना तर त्याला खूप त्रास होतो ह्याच्यामध्ये. 1 मीटर असेल तर सहजासहजी आतमध्ये जाऊ शकतो. ह्याच्यामध्ये काय, ह्याचा आउटलेट एकदम व्यवस्थित काढला पाहिजे, म्हणजे जे ह्या माशांची विष्ठा आहे म्हणजे स्लच आहे ती एकदम व्यवस्थित ह्याच्या आउटलेटने निघली पाहिजे. आता तुम्हाला ही कशी काढली विष्ठा तर तुम्हाला इथे दाखवतो चेंबरमध्ये.
हा पलीकड चेंबर आहे, हा इथं मागच्या बाजूला आहे.
दररोज 10 मिनटं सकाळी ज्यावेळेस तुम्ही कुठे घ्या सोडो, हे जसं तुम्हाला मगाशी म्हणलं ना मी, हे जे लेवल काढलेत प्रत्येक टँकच्या, जरी वॉल चालू राहिला तर ह्यातनं पाणी होऊन जाईल. ह्याच्या प्रत्येक टँकचे लेवल मेंटेन केलेले ते.
आता हे पाणी सोडतोय, तुम्हाला माशांचा स्लज बघायला भेटेल.
आता पहिलं स्वच्छ पाणी चाललंय बघा सगळं हे. बघा घाण पाणी यायला चालू झालं, बरोबर.
हा बघा,
हो का, आता स्वच्छ पाणी आलं, आपण बंद केलं, आता पाणी बंद केलं आपण हे.
तुम्हाला स्मेल बी आला असेल, स्मेल वास आला असेल.
म्हणजे काय आपल्याला दररोज आहे ना ह्याच्यामधनं एवढंच पाणी वेस्टेज होणार आहे फक्त आपल्याला दररोज. आणि हे जे पाणी वेस्टेज होणार आहे ना ते 8 दिवसात तुम्हाला फक्त तेवढंच पाणी मेंटेन करायचं आहे. मग ह्याच्या कशासाठी काय करायचं, तुम्हाला दिसलं जमा होणार आहे ना, आता एक सकाळी लवकर ह्यांनी सोडले असेल ना, थोडं अजून 1-2 मिनटं चाललं असतं ते. तर ह्याच्यामध्ये आपला तवा कसा असतो, तवा चपातीचा बरोबर मध्ये खड्डा असतो, तसा आपल्याला टँकमध्ये द्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये काय आहे, ज्यावेळेस तुम्ही जे टर्पोलिन बसवणार आहे ना त्याच्या आधीच तुमचा बेंड एकदम परफेक्ट बसला पाहिजे त्याच्यामध्ये खाली, आणि तो त्या बेंड
तुम्हाला ते सांगितलं मध्ये त्यांना तुम्हाला 15 mm म्हणजे तुमचा 6 इंच, 6 इंच स्लोप पाहिजे. 6 नाही, तुमचा 7-8 इंच येऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. तुमचा जेवढा स्लोप जास्त येईल ना व्यवस्थित, तेवढा तुमचा स्लज पटकन निघून येणार बाहेर.
एकदम प्रॉपर आहे. त्याला काय आहे, त्याला थांबायचा जागा पाहिजे कुठंतरी. जर तुमच्या साईडने ऑक्सिजन चालू आहे ना, ते फिरून फिरून बरोबर साईडला मध्ये थांबतोय. तुमचा जेवढा जास्त स्लोप तेवढी तुमची विष्ठा बाहेर, तुमची वॉटर क्वालिटी तेवढी मेंटेन राहणार याच्यामध्ये.
आता तुम्ही आता ते कोण जर बघितला कोण, त्या कोणमध्ये पाणी भरले की त्याची घाण कुठं आली, खाली बुडाला आली. त्या टाईप पण एवढा कोण द्यायचा नाही तुम्ही बायोफ्लॉकला. नॉर्मल एक 8 इंचापर्यंत स्लोप एकदम ओके.
कोणतं?